2014 सालच्या नवरात्रीतील ललिता पंचमी या शक्तिरूप दिनी ऐलमा पैलमा अक्षरदेवा सिंधुदुर्ग महिला साहित्यिक समूह या समूहाची स्थापना ज्येष्ठ लेखिका वैशाली पंडित यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने झाली. हा समूह संपूर्णपणे अनौपचारिक आहे. यात कोणत्याही निवडणुका वा पदे पदाधिकारी नाहीत. कडक कायदे नाहीत की प्रवेश शुल्क नाही. सध्या यात 35 जणी आहेत. हा उपक्रम लिहित्या वाचत्या मैत्रिणींचा आणि त्यांच्या साहित्यिक उपक्रमासाठीचा समूह आहे. यात लेखिकांच्या लेखनावर चर्चा होते. ही चर्चा मोकळेपणे स्वीकारणे हे प्रवेशासाठीची अट आहे. समूहाच्या वतीने संकल्पक वैशाली पंडित सांगतात की समूहाला 11 वर्षे पूर्ण झाली. या काळात मैत्रीबंध हा प्रत्येकासाठी मानसिक आधार झालेला दिसून आला. कोरोनाच्या कठीण काळात याची प्रचिती आली. सुरुवातीला नियमाने एकेका सखीच्या घरी जिल्ह्याभरात दिवसभराचे मेळावे झाले. आत्तापर्यंत या समूहाचे 20पेक्षा जास्त मेळावे संपन्न झाले आहेत. कोरोनामुळे ते स्थगित होते. या समूहाचे प्रतीक रुजवण हे आहे. जिच्या घरी मेळावा असेल ती सुरेख टपोरे आणि हिरवेगार रुजवण तयार करते. त्याला अर्घ्य देते तथा कृतज्ञतेने जलदान करून मेळाव्याचा प्रारंभ होतो. फेसबुकवर या समूहाचे पेज आहे. त्यावर मासिक संकल्पना दिल्या जातात. लेख, कविता, कथा यांचे हिरिरीने लेखन केले जाते. कोणाच्याही लेखनावर प्रतिक्रिया म्हणून इमोजी टाकण्यास इथे मज्जाव आहे. तिथली उत्स्फूर्त शाब्दिक प्रतिक्रिया हाही एक वाङ्मयीन अनुभव आहे. समूहात पदाधिकारी, अध्यक्ष वगैरे नसले तरी सुसूत्रपणासाठी कारभारीण असते. ही जबाबदारी फिरती राहते. या समूहात डॉक्टर, प्राध्यापक, शिक्षिका, वकील, गृहिणी, उद्योजिका आहेत. आपापले दैनंदिन व्याप सांभाळून सगळ्याजणी यात मनापासून सहभागी होतात. समूहातर्फे घेतले गेलेले ठळक उपक्रम म्हणजे किंजवडी येथे वाचनालयात दिवंगत कथालेखक बाळकृष्ण प्रभुदेसाई आणि इतर साहित्यिकांच्या साहित्यावरचा परिसंवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे कालौघात विस्मृतीत जाणारे लेखक या निमित्ताने परिचयाचे झाले. तसेच गंधारीची फुले हा उपेक्षित जीवनावर प्रकाश टाकणारा कविता संग्रह लिहिणारे आ. सो. शेवरे या कवींना निमंत्रण देऊन झालेले होते आणि त्यांनी ते अत्यंत आदराने आणि आनंदाने स्वीकारले होते. परंतु त्याआधीच त्यांचं कर्करोगाने निधन झालं आणि समूहातील सदस्य महिलांसाठी तो अत्यंत दुःखद आणि मन खचवणारा अनुभव ठरला.
त्यानंतर सगळ्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यावर रक्कम जमा करून त्यांना फूल ना फुलाची पाकळी द्यायचा प्रयत्न केला. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ कवीचा सहवास हुकल्याची खंत आयुष्यभरासाठी राहिली असं मात्र सर्व सभासद महिला सांगतात. उत्तरा चौसाळकर या विदुषी गायिकेचा बाऊल ह्या कार्यक्रमाचा बंगाली बाऊल गीतांचा रसाळ मराठी अनुवाद कवी अमेय पंडित यांनी केला होता. त्यामुळे बाऊल गीतांचा आणि सादरीकरणाचा आस्वाद हा एक उच्च पातळीवरील आनंदानुभव ठरल्याचीही प्रतिक्रिया आहे. अभिवाचन कला सादरीकरणासाठी इचलकरंजी येथील लेखिका चित्कला कुलकर्णी आणि टीमला निमंत्रण दिलं होतं. भिलार या पुस्तकांच्या गावात ऐलमा पैलमा समूहाची सहल गेली होती. तेथेही पुस्तक सहवासाबरोबर बापलेक या संकल्पनेवर परिसंवाद घेतला गेला. सिंधुदुर्गात तरुण मुलांच्या आत्महत्याचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन तत्संबंधी जागरणासाठीही योजना आखली होती. यात आरती कार्लेकर, समुपदेशक सुमेधा देसाई, प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, निवृत्त तरीही कार्यरत शिक्षिका अनुराधा दीक्षित आणि मिळून साऱ्या जणींची प्रतिनिधी म्हणून वैशाली पंडित यांनी त्यांच्या संबंधित क्षेत्रात यथाशक्ती यावर मुलांशी संवादही सुरू केले होते. संपदा प्रभुदेसाई या सखीच्या कन्येच्या विवाहानिमित्ताने मुलीसाठी लग्नानंतरच्या नात्यांविषयी भित्तिपत्रिका केली होती. हे अक्षर रुखवतच होते. त्याला सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. श्रीमती उषा भागवत, श्रीमती कुमुद रेगे आणि श्रीमती मंदाकिनी गोडसे या जिल्ह्यातील तीन ज्येष्ठ लेखिकांचा सन्मान सोहळा ऐलमा पैलमा अक्षरदेवा सिंधुदुर्ग महिला साहित्य समूहाने अति आदराने केला. त्यांच्या साहित्याचं वाचन, औक्षण, सन्मानपत्र हे सगळं जिव्हाळ्याने केलं. नवीन मुलींना त्यानिमित्ताने या ज्येष्ठांच्या लेखन गुणांची ओळख झाली. वैशाली पंडित यांच्या 5 दशक 9 सुटे ह्या पुस्तक प्रकाशन निमित्ताने झालेल्या समारंभाला दिशा शेख या तृतीयपंथी कवयित्रीने आगमन केले. महाराष्ट्रातीलच हा पहिला सोहळा होता असे मत त्यावेळी जाणकारांनी व्यक्त केले. आषाढाच्या पहिल्याच दिवशी हे जग सोडून गेलेले महाराष्ट्रातले नामवंत गझलकार मधुसूदन नानिवडेकर हे समूहाचे पाठीराखे, हितचिंतक होते. त्यांच्या सहृदय आणि डोळस अशा बहुमूल सूचना समूहाला नेहमीच मार्गदर्शक ठरल्या होत्या. प्राध्यापक सुमेधा नाईक यांच्या घरी झालेल्या मेळाव्यात ते प्रमुख पाहुणे होते. दिवसभर त्यांच्या गझला आणि साहित्यिक किस्से यांनी वातावरण भारलेले होते आणि त्या मधुस्मृती अविस्मरणीय असल्याचे समूहाच्या वतीने आवर्जून सांगितले जाते.
ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विशेष कार्यक्रम ऐलमा पैलमा समूहाकडून घेतला गेला. पुण्याच्या ज्येष्ठ समाजसेविका रोहिणी पटवर्धन यांनी वृद्धाश्रमाची गरज समजावून दिली, तसेच वृद्धांसाठीची वर्तन साक्षरता काय असावी याचेही मार्गदर्शन केले. ऐलमा पैलमा अक्षरदेवा समूह हा सिंधुदुर्ग मातीशी इमान जगाकडे डोळे उघडून पाहणारा समूह आहे. स्वतःच्या मर्यादा ओळखत, सांभाळत साहित्यिक भान जागे ठेवण्यासाठी धडपडणारा आहे, अशीच प्रतिक्रिया समूहाला जाणलेला प्रत्येक सुज्ञ मान्यवर आणि जाणकार देत असतो. यंदाची ललिता पंचमी ही ऐलमा पैलमा अक्षरदेवा सिंधुदुर्ग महिला साहित्य समूह 11व्या वर्धापन दिनासोबत अनुभवलेल्या शिदोरीच्या चैतन्याच्या त्यांच्या अक्षरदेवाच्या उपासनेच्या जपमाळेतील एक मणी आहे, अशीच भावना समूहाच्या वतीने व्यक्त होत आहे.